नमस्कार. आज माझं श्रद्धास्थान, आदरस्थान, ज्यांना मी आदर्श मानून माझं राजकीय सामाजिक जीवन जगत आहे, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे. गेल्या 20-22 वर्षात पहिल्यांदा असं झालं आहे की माझ्याजवळ कुठली प्रतिमा नाही, कुठला पुतळा नाही ज्याचं मी पूजन करू शकेल. आज मला माझे बंधू राम शिंदे यांनी चौंडी येथे आणि माझे बंधू महादेव जानकर यांनी दिल्ली येथे आयोजित केलेल्या अहिल्यादेवींच्या जयंतीच्या कार्यक्रमाला बोलवलेलं होतं आणि दरवेळी न चुकता मी जरूर महादेव जानकरांच्या कार्यक्रमाला जाते, परंतु आज मी रजा घेतलेली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींची प्रतिमा किंवा पुतळा नसला तरी त्यांचा प्रत्येक विचार हा माझ्यासमोर आहे आणि आज मी त्याचं पूजन करत आहे. माझ्या सर्व पुण्यश्लोक अहिल्यादेवींना दैवत मानणाऱ्या आणि त्यांना जीवनामध्ये एक स्थान देणाऱ्या सर्वांना आज माझ्या समवेत सर्वांना अहिल्यादेवींच्या जयंतीच्या शुभेच्छा मी देते. आणि आज कारण असे की ही प्रतिमा किंवा हे पूजन किंवा ही कुठली जयंती मी अटेंड नाही करू शकले, कारण मी माझ्या आईला अटेंड करत आहे. माझ्या आईची इच्छा होती की तिला अष्टविनायक माझ्यासोबत करायचं होतं आणि म्हणून मी अष्टविनायकाची यात्रा आईसोबत केली आणि आज तिथे मला जाणं आवश्यक होतं. आज तिला माझ्या कुलदेवतेला माहूरला जायचं आहे. आज शुक्रवारचा दिवस आहे, त्यामुळे मी त्या प्रत्यक्ष कुठल्याही कार्यक्रमात नसले तरी अहिल्यादेवी सदैव माझ्या हृदयात असतील. त्यांचं राजकारणामध्ये किंवा त्यांच्या राजकीय कारभारामध्ये काम करण्याचं चातुर्य, त्यांचं युद्धामध्ये दाखवणारं धैर्य आणि समाजाप्रती सेवेच्या बद्दल असणारं त्यांच्या मनातलं औदार्य हे सदैव माझ्या आचरणात राहील, असंच वचन या निमित्ताने सगळ्यांना देते.